आषाढी स्पेशल मस्त अशी झणझणीत बटाटा शेंगदाण्याची भाजी खूप चविष्ट आणि रुचकर लागते, एक नंबर लागते. खिचडी खाऊन कंटाळा आला असाल तर तुम्ही नक्की बनवून बघा. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण शेंगदाणा आणि बटाट्यापासून मस्त अशी फराळाची उपवासाची रेसिपी बनवणार आहोत. लवकरच आषाढी एकादशी आहे, या एकादशीला तुम्ही नक्की हा पदार्थ बनवा. त्याच्याकरिता बघा इथे मी मोठे 2 बटाटे घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता सगळ्यात पहिलं तर आता आपल्याला शेंगदाणे कुकरला शिट्टे देऊन घ्यायचे आहेत. त्याकरिता बघा अगदी शेंगदाणे बुडतील एवढं पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालण्याचं कारण म्हणजे शेंगदाणे ज्यावेळेस शिजतात त्यावेळेस त्या शेंगदाण्याच्या आतमध्ये पर्यंत मीठ जातं. मीठ घालून घ्यायचं. त्याच्यानंतर हे जे मोठे 2 बटाटे आहेत ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, तेही आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. आता आपण याच्या 5 ते 6 शिट्ट्या काढून घेणार आहोत, कारण शेंगदाणे शिजायला वेळ लागतो. तर आता बघा तोपर्यंत आपण मिरची बारीक करून घेऊयात. जर मिरची तिखट असेल तर तुम्ही बारीक कापूनही घेऊ शकता. मी आता मला झणझणीत बटाटा बनवायचा आहे त्याच्यामुळे या पद्धतीने बारीक करून घेतलेली आहे. आता बघा 5 ते 6 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड झालेला आहे आणि इथे बघू शकता मस्त असा बटाटा पण शिजलेला आहे आणि शेंगदाणे पण शिजलेले आहेत. जर कुकरला जास्त शिट्ट्या लागत असतील तर जास्त करा, कारण शेंगदाणे शिजायला वेळ लागतो. तर आता हे आपण पाणी याच्यामधलं गाळून घेऊयात. तर अशा पद्धतीने या चाळणीमध्ये मी बटाटा आणि शेंगदाण्याचं बटाट्याचं नाही म्हणा, पण शेंगदाण्याचं पाणी गाळून घेते. बटाटे साईडला ठेवून देते. चला आता तर लगेच पाणी गाळून घेते आणि लगेच बटाटे पण सोलून घेते. मैत्रिणींनो, खूप भन्नाट रेसिपी आहे. उपवासाला तुम्ही आवर्जून बनवा, चव वाढते तोंडाची. साबुदाणा खिचडी खाऊन पण कंटाळा येतो आणि गोडधोड पदार्थ फळं खाऊन कंटाळा येतो, तर ही रेसिपी तुम्ही नक्की बनवा. आता आपण याच्यामध्येच हे बटाटे चिरून घेऊयात. अगदी छान असा बटाटा शिजलेला आहे. अगदीच खूप पण बटाटा शिजवून घ्यायचा नाही की ज्याचं अगदीच असं एकदमच कुसकुरा होऊन जाईल. या पद्धतीने फोडी फोडी झाल्या पाहिजेत. तर बघू शकता मस्त अशी रेसिपी होते. मी आता या पद्धतीने चिरून घेते. तर बघा, आणि लगेच या पद्धतीने मिक्सही करून घेते. आता बघा, गॅसवरती कढई छान तापलेली आहे. त्याच्यामध्ये आता मी एक पळी तेल घालून घेते आणि ही बटाट्याची उपवासाची रेसिपी 2 व्यक्तींसाठी आहे मैत्रिणींनो. तुम्ही 2 व्यक्ती अगदी पोटभर तुमचा सकाळचा फराळ होईल. तर बघू शकता, आता इथे तेल पण छान तापलेलं आहे. याच्यामध्ये आता आपण हिरवी मिरची जी बारीक केली होती ती घालून घेऊयात. तुमच्याकडे जर उपवासाला जिरे खात असतील तर तुम्ही जिरेही घालू शकता. आमच्या इकडे उपवासाला जिरे चालत नाही म्हणून इथे मी फक्त मिरची घातलेली आहे. आता आपल्याला अगदी मंद गॅसवरती मिरची छान भाजून घ्यायची आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मैत्रिणींनो सांगते की प्लीज सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा. प्लीज मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर शेअर करायला विसरू नका. तर इथे बघू शकता, मस्त अशी मिरची आता अगदी मंद गॅसवरती भाजलेली आहे. अगदी बारीक गॅसवरती आपल्याला ही मिरची परतून घ्यायची आहे, कारण मिरची छान परतली पाहिजे. आता इथे बघा, पूर्ण मिरचीचा कलर बदललेला आहे, म्हणजे कच्चापणा गेलेला आहे. आता आपण याच्यामध्ये बटाटा आणि शेंगदाणा घालून घेऊयात. आता हे घातल्यानंतर याच्यामध्ये परत थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालताना थोडंसं कमीच घालायचं, कारण ज्यावेळेस आपण शेंगदाणे उकडून घेतले त्यावेळेस मीठ घातलं होतं, त्यामुळे आत्ता टाकताना थोडं कमीच टाकायचं. तर मीठ टाकल्यानंतर आता आपण हे चांगलं परतून घेऊयात. तर इथे बघू शकता, मस्त अशी झणझणीत फराळाची ही भाजी उपवासाची एक नंबर लागते आणि पोटभर असा हा फराळ होतो. तर तुम्ही नक्की या आषाढी एकादशीला सकाळी बनवा किंवा संध्याकाळी बनवा, खूप टेस्टी लागते. तर ही माझी रेसिपी मैत्रिणींनो तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा, मस्त अशी भाजी 5 ते 7 मिनटं परतून झालेली आहे. आता आपण याची वाफ काढून घेऊयात, म्हणजे याच्यावरती झाकण ठेवूयात. म्हणजे अगदी शेंगदाणे आणि बटाटापर्यंत जो मिरचीचा स्मेल किंवा मीठ जे टाकलेलं आहे ते अगदी आतपर्यंत पोचतं झाकल्यामुळे आणि भाजी एकदम टेस्टी लागते. तर बघू शकता, मस्त झणझणीत अशी बटाटा शेंगदाणा उपवासाची भाजी तयार आहे. तर चला आता लगेच प्लेटमध्ये काढून घेते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची आषाढी स्पेशल फराळ रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज शेअर करायला विसरू नका. तर परत भेटू अशाच नवनवीन रेसिपीमध्ये आणि तुम्हाला कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील तेही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे तुमच्यासाठी मी माझ्याकडून अगदी पुरेपूर प्रयत्न करेन. कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते मैत्रिणींनो की रेसिपी बनवायला कोणतीही रेसिपी असू दे खूप वेळ लागतो, त्यामुळे प्लीज एक लाईक करत जावा. रेसिपी बनवायची, परत एडिट करायची, जेवढं मला जमेल तेवढं मी करते, कारण मी काय अगदी सुगरण नाही आहे. चला मग बाय.